खरं तर गेल्या 7 ते 8 दिवसापूर्वी वसई विरार महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त श्री अनिल कुमार पवार यांची ज्यावेळी बदली झाली, असा बदलीचा आदेश निघाला, त्यावेळी मी एक स्टेटस टाकलं होतं आणि स्टेटस असं होतं की वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त यांची बदली झालेली आहे, तर त्यांना त्यांचं जे साहित्य आहे, म्हणजे त्यांच्या घरात असलेलं साहित्य दीनदयाळनगर वसई या ठिकाणी किंवा त्यांच्या अजून कोणत्या घरी असलेलं साहित्य जे आहे, साहित्य शिप्टिंगसाठी माणसं पाहिजेत. जर कोणाकडे माणसं अवेलेबल असतील तर ते कामाला त्यांना हवी आहेत. आणि त्याच्यामध्ये असंही होतं की पेमेंट विचारू नये आणि पेमेंट विचारू नये कारण पैसा तेवढा खूप आहे की त्यांना त्या पैशाची काही कमी नाही आहे. आणि ते स्टेटस असं होतं ना की त्या स्टेटसनंतर आज अनिल कुमार पवार यांना ह्या प्रायव्हेट माणसांपेक्षा सरकारी माणसांची गरज भासली, म्हणून श्री अनिल कुमार पवार यांच्या घरावर रेड पडलेली आहे. खरं तर अनिल कुमार पवार यांनी वसई विरारमधील जनतेचा पैसा एवढा लुटलेला आहे, प्रमाणाच्या बाहेर यांच्याकडे पैसा आहे. कमसे कम 1000 ते 2000 करोड रुपये, म्हणजे महानगरपालिकेचा एक बजेटचा जो भाग असतो, या भागाच्या एवढा पैसा या अनिल कुमार पवार यांच्याकडे आहे आणि यांनी हा जमा केला. त्याचबरोबर यांनी महानगरपालिकेच्या जेवढ्या एफड्या होत्या, फिक्स डिपॉझिट अमाऊंट जी बँकेमध्ये होती, ह्यांनी अकाउंट डिपार्टमेंटला जबरदस्तीने प्रेशर आणून यांनी ठेकेदारांचे पैसे भागवण्यासाठी या एफड्या मोडलेल्या आहेत. आणि ह्या एफड्या 1000, 400, 500 करोड रुपयाच्या मोडून याच्यामध्ये अनेक पैसे जे आहेत ते अनिल कुमार पवार यांनी स्वतःकडे ठेवलेले आहेत. कसं आहे, इथेच करा आणि इथेच फेडा. जास्त दिवस नाही, काल त्यांचा निरोप समारंभ होता, त्यांनी या ठिकाणचा चार्ज सोडला आणि ठाण्याला जाणार होते. सो निरोप समारंभाचे आमदार, माजी आमदार, खासदार, सगळ्या आजी माजी मंत्र्यांकडून त्यांनी सत्कार समारंभ स्वीकारला आणि आज त्यांना शासनाच्या लोकांची सामान शिप्टिंगसाठी म्हणजेच पैसे, काही एमर्जन्सीज फाईल या शिफ्टिंगसाठी माणसं हवी होती, तर आज ईडीने धाड मारलेली आहे. जनतेचा पैसा इथेच राहणं गरजेचं आहे, तो सरकार दरबारी जातोय. सो असे अनेक अधिकारी या ठिकाणी रडारवर आहेत. या वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत अनिल कुमार पवार यांनी ह्या 20 ते 25 दिवसामध्ये पर डे 40 फाईल निकाली काढलेत, पर डे 40, कारण त्यांना माहिती होतं आपली बदली होणार आहे आणि आपल्याला कधी या ठिकाणी जाता येईल. मला अशी एक माहिती आली की एक इंजिनियर आहे, हा त्यांचा भाचा आहे, पर डे 40 फाईल, 40 फाईलवर सह्या करत होते आणि निकाली काढत होते.
अनिल कुमार पवार यांची बदली होणार म्हणून प्रत्येक अधिकाऱ्यांना केबिनमध्ये बोलून त्यांचे काही हिश्श्याचे पैसे असतील ते मागण्याचा प्रयत्न चालू होता की काय. एक दिवस मी गेलेलो त्यावेळी पाहिलं. त्यानंतर आज अशा बातम्या येतात की काल आज अनिल कुमार पवार हे ठाणा या ठिकाणी चार्ज घेणार आणि चार्ज घेणार म्हणून त्यांनी काल त्यांच्या दीनदयाळनगर वसई या शासकीय निवासस्थानी अनेक बिल्डर येऊन, अनेक बिल्डर, अनेक कॉन्ट्रॅक्टर, सगळ्यात मोठमोठे अधिकारी किंवा दलाल या ठिकाणी येऊन या अनिल कुमारांना भेटत होते आणि ह्या आज रात्री या फाईल सगळ्या गायब होणार होत्या, परंतु सरकारी माणसं हवी होती साहित्य शिफ्टिंगला म्हणून त्यांची इच्छा पूर्ण करायची आज ईडीने धाड मारली. तुर्तास एवढंच बोलतो, इथेच करा आणि इथेच फेडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.